मित्रांनो, आज आपण एक मजेशीर गोष्ट पाहूया. एका घरात अमित नावाचा मुलगा होता. त्याची आई सतत म्हणायची, अमित इकडे ये, अमित जेवायला बस, अमित मोबाईल कमी बघ, अमित अभ्यास कर. पाहिलत का? प्रत्येक वाक्यात अमित हे नाव सतत येते. आता जरा कल्पना करा, नाम नावाचा शब्द थकून बसलाय. तेवढ्यात इतर शब्दांचे प्रकार त्याला विचारतात, अरे नाम, तुला काय झालं? नाम त्रस्त होऊन सांगतो, अरे मला प्रत्येक वाक्यात काम करावं लागतं, म्हणून मी दमलोय. तेव्हाच तिथे एक नवीन व्यक्ती येतो. तो हसून म्हणतो, अरे नाम, घाबरू नकोस, मी आहे ना. तू फक्त सुरुवात कर, मी तुझी साथ देतो. सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि ते विचारतात, पण तू कोण आहेस? तो अभिमानाने सांगतो, मी आहे सर्वनाम. जिथे जिथे नाम सतत वापरावं लागतं तिथे मी नामाची जागा घेतो. सगळे शब्द आनंदाने हसतात आणि म्हणतात, वाह, आता खरंच नामावरचा ताण कमी होणार. मित्रांनो, तुम्हीही रोजच्या बोलण्यात नाम वारंवार न वापरता मी, तू, तो, ती, ते, आपण असं सर्वनाम वापरत असता. म्हणूनच आज आपण शिकणार आहोत सर्वनाम म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते आणि योग्य वापर कसा करायचा. हे शिकलात तर तुमचं बोलणं आणि लेखन अजून सुंदर होईल. चला तर मग सुरुवात करूया. shabdanchya jati भाग दोन, सर्वनाम.
व्याख्या. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. नामाची पुनरावृत्ती टाळावी म्हणून सर्वनामाचा वापर केला जातो. सर्वनामाचे सहा प्रकार पडतात. पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य अनिश्चित सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. आता आपण सर्व प्रकार सविस्तर पाहूया. पहिला प्रकार पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणारा, ऐकणारा किंवा ज्याच्याबद्दल बोलले जात आहे अशा व्यक्तींसाठी वापरले जाणारे सर्वनाम म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. आपल्याच उदाहरणाने समजूया. मी तुम्हाला आज त्याच्याबद्दल शिकवणार आहे. इथे मी म्हणजे बोलणारी आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही ऐकणारे आणि त्याच्या म्हणजे ज्याविषयी आपण बोलणार आहोत सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार पडतात. प्रथम, द्वितीय आणि तृतीय. प्रथम पुरुषवाचक म्हणजे बोलणारा व्यक्ती. स्वतःबद्दल बोलताना किंवा लिहिताना जी सर्वनामे वापरतात त्यांना प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरण, मी, आम्ही, आपण, स्वतः.
वाक्यात उपयोग करून पाहूया. मी अभ्यास करते. आम्ही शाळेत जातो. आपण बागेत जाऊ. स्वतः खात्री करून घेते. हे सर्वनाम स्वतःसाठी वापरले जाणारे सर्वनाम आहेत, ज्याला प्रथम पुरुषवाचक म्हणतात. दुसरा प्रकार, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. ज्याच्याशी बोलायचे आहे त्याचा किंवा समोरच्या व्यक्तीचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरली जातात त्याला द्वितीय सर्वनाम म्हणतात. उदाहरण, तू, तुम्ही, आपण, स्वतः. वाक्यात उपयोग करून पाहूया. तू अभ्यास कर. तुम्ही खेळायला जा. आपण आलात बरे वाटले. स्वतः खात्री करून आलात बरे झाले. मित्रांनो, आपण आणि स्वतः हे शब्द प्रथम पुरुषवाचकमध्ये देखील येतात, पण तिथे ते स्वतःसाठी वापरले आहेत. इथे मात्र समोरच्याला आदर देऊन बोलण्यासाठी तू न वापरता आपण हे सर्वनाम वापरले आणि स्वतः हा शब्द समोरच्याला उद्देशून वापरला आहे. तिसरा प्रकार, तृतीय पुरुषवाचक. बोलणारा ज्या व्यक्ती किंवा वस्तूबद्दल बोलत आहे आणि ती व्यक्ती किंवा वस्तू समोर उपस्थित नसेल तेव्हा जी सर्वनामे वापरली जातात त्यांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरण, तो, ती, ते, त्या. वाक्यात उपयोग करून पाहूया. तो आत्ता अमेरिकेत राहतो. त्या पोलीस आहेत. ते गुलाब सुंदर आहे. इथे प्रत्येक वाक्यात तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलले जात आहे जे समोर उपस्थित नाहीत. तर मित्रांनो, हा होता पहिला सर्वनामाचा प्रकार, पुरुषवाचक आणि त्याचे पोटप्रकार. दुसरा सर्वनामाचा प्रकार, दर्शक सर्वनाम. जवळच्या किंवा लांबच्या वस्तू, व्यक्ती किंवा ठिकाण दाखवण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम म्हणजे दर्शक सर्वनाम. उदाहरण, जवळची वस्तू, व्यक्ती, ठिकाण दाखवण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम हा, ही, हे, ह्या. वाक्यात उपयोग, ही वही कोणाची आहे? हा शर्ट माझा आहे. ह्या आमच्या मराठीच्या शिक्षिका आहेत. हे आमचे घर आहे. दूरची वस्तू, व्यक्ती, ठिकाण दर्शवणारी सर्वनामे तो, ती, ते, त्या. वाक्यात उपयोग पहा. तो माझा मित्र आहे. ती माझी शाळा आहे. ते आमचे मुख्याध्यापक आहेत. त्या माझ्या चपला आहेत. नामानंतर वापरलेले हा, ही, हे शब्दसुद्धा दर्शक सर्वनाम असतात. उदाहरण, महेश हा माझा मुलगा आहे. टेबलावरची ती बाहुली माझी आहे.
तिसरा प्रकार, संबंधी सर्वनामे. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामांशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम असे म्हणतात.
हे दोन वाक्यांना जोडण्याचं देखील काम करतात. उदाहरण, जो, जी, जे, ज्या. वाक्य पहा, जे चकाकते ते सोने नसते. इथे जे हा सर्वनाम पुढे आलेल्या ते या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवण्यासाठी वापरला आहे. जो अभ्यास करत आहे तो खूप हुशार आहे. इथे जो पुढे तो हे दर्शक सर्वनाम आले आहे आणि दोन्ही वाक्यांचा संबंध देखील जोडला आहे. जो करेल तो भरेल. जे पेरावे ते उगवते. बऱ्याचदा संबंधी सर्वनामे लिहिली जात नाहीत. उदाहरण, गरजेल तो करील काय? इथे जो हा सर्वनाम येईल, म्हणजे जो गरजेल तो करील काय. पण संबंधी सर्वनामाचा वापर न करता हे वाक्य जोडले आहे. चौथा प्रकार, प्रश्नार्थक सर्वनाम. ज्या सर्वनामांचा उपयोग प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्यांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. ही सर्वनामे एखाद्या नामाचं प्रतिनिधित्व करतात. प्रश्नार्थक सर्वनाम असलेल्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येते. उदाहरण, कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी. वाक्यात उपयोग पहा. कोण बडबड करत आहे? या वाक्यात एखाद्या व्यक्तीला उद्देशून बोलत आहे. काय हवे तुला? यात एखाद्या वस्तूबद्दल बोलत आहे. कोणाला शाबासकी मिळाली? कोणास विचारले तू? पाचवा प्रकार, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. प्रश्नार्थक सर्वनामांचा उपयोग प्रश्न विचारण्यासाठी न करता ती कोणाबद्दल वापरली आहेत हे निश्चित सांगता येत नसेल तर ती अनिश्चित सर्वनामे असतात. उदाहरण, कोण, काय, कोणास, कोणी. वाक्यात उपयोग पहा. कोणी कोणाला हसू नये. इथे नक्की कोणी कोणाला हसू नये हे स्पष्ट होत नाही. मी कोणालाही मदत करेन. इथे कोणालाही म्हणजे नक्की कोण हे समजत नाहीये. माझ्या पिशवीत काय आहे ते सांगा पाहू. येथे पिशवीत काय आहे हे निश्चितपणे सांगितले जात नाही, फक्त विचारणा केली जात आहे. सहावा प्रकार, आत्मवाचक सर्वनाम. आपण, स्वतः, निज या सर्वनामांचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. अशा वेळी ही कर्त्यानंतर वापरली जातात. उदाहरण, मी स्वतः त्याला पाहिले. तू स्वतः जाऊन ये. तो आपण होऊन माझ्याकडे आला. हे सर्वनाम पुरुषवाचक आहे की आत्मवाचक हे कसं ओळखायचं? त्यासाठी काही मुद्दे लक्षात ठेवा. एक, स्वतः, आपण हे सर्वनाम कर्त्याच्या जागी वापरल्यास ते पुरुषवाचक असते, परंतु कर्त्यानंतर वापरल्यास ते आत्मवाचक होते. दुसरं, जर स्वतः हे सर्वनाम वाक्याच्या सुरुवातीला आले आणि असे वाक्य संपूर्ण मानवजातीला उद्देशून असेल तर ते आत्मवाचक मानावे, कारण अशा वाक्यातील कर्ता लिहिलेला नसतो. उदाहरण, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
इथे स्वतः म्हणजे पूर्ण मानवजातीला उद्देशून वापरला आहे. पहा असं, माणूस स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तिसरं, निज हा शब्द फक्त आत्मवाचक सर्वनाम म्हणूनच वापरतात. तर मित्रांनो, ही होती सर्वनाम या विषयाची संपूर्ण माहिती. आपण पाहिलं सर्वनामाची गरज का भासते, त्याचे वेगवेगळे प्रकार कोणते आणि वाक्यात त्यांचा वापर कसा केला जातो. असेच आणखी रोचक धडे शिकण्यासाठी आमच्या मी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. पुढच्या भागात आपण आणखी एक खास शब्दांचा प्रकार जाणून घेऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.